श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमची Vlog स्वामींच्या या आपल्या यूट्यूब चॅनलवर. स्वामी माऊली तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच माझी स्वामींचरणी प्रार्थना. मित्रांनो, आता दत्त जयंती जवळच आली आहे. प्रत्येकाने जसं यथाभक्ती यथाशक्ती जसं जमेल तशी स्वामी सेवा चालू केलीच आहे. कोणी पारायण चालू केलंय, कोणी नित्य नियमावलीचा जे आहे पूजाविधी ते करतात, कोणी मंत्र म्हणतात, श्री स्वामी समर्थांचा जप करतात, कोणी तारक मंत्राची सेवा करतंय. प्रत्येकाची सेवा चालू आहे. कोणाला कोणाला गुरुचरित्रांचं पारायण चालू केलंय. मला खूप इच्छा होती पण मला करता नाही आलं, त्यामुळे मी दुसरी सेवा माझी आहे, स्वामी चरित्र सारामृत आहे, तारक मंत्र आहे, श्री स्वामी समर्थांचा जप वगैरे त्या सेवा माझ्या चालू आहेत. पण या सेवा ज्या तुम्ही करता, या सेवेत तुम्हाला असा काही संकेत मिळतो का, की असं काही तुम्हाला जाणवतं का की त्याच्यामुळं तुम्ही समजून जा की तुमची सेवा स्वामींपर्यंत पोहोचली आहे. हो मित्रांनो, तुमची सेवा स्वामी महाराजांपर्यंत पोहोचली आहे. कालचा संकेत मला सांगायचा आहे तुम्हाला. तर मी जास्वंदीचं फूल ठेवलं होतं, गणपती बाप्पाला एक ठेवलं होतं, स्वामींच्या फोटोपाशी एक ठेवलं होतं. तर आम्ही संध्याकाळी ते फूल संध्याकाळपर्यंत तसंच टवटवीत होतं. संध्याकाळी ते 8, 8:30च्या दरम्यान ते थोडंसं सुकलं होतं. आता ते फूल सुकलं होतं आणि आम्ही हॉलमध्येच बसलो होतो, टीव्ही पाहत होतो. आणि थोड्या वेळानं काय झालं तर ते फूल पडलं हारामधनं, तर ते मोठ्या काचेवर तुम्हाला माहिती आहे माझी काच वगैरे, ते त्या काचेवर पडलं हवं होतं, पण ते तिथं न पडता ते फूल डायरेक्ट खाली पडलं. म्हणजे असं एकदम आमचं सगळ्यांचं लक्ष टीव्ही पासून त्या फुलाकडे गेलं. असे काहीतरी संकेत असतात, ते तुम्हाला पण मिळाले असतील. तुम्ही पण समजून जा तुमची सेवा स्वामींनी दत्त महाराजांनी स्वीकारली आहे. असे काय काय संकेत असतात की त्याच्यामुळे तुम्ही ओळखू शकता की तुमची सेवा देवानं त्यांच्या देवापर्यंत पोहोचली आहे. तर हे संकेत सांगण्यासाठी हा व्हिडिओ मी खास तयार करते. तुमचे पण अनुभव तुम्ही नक्की सांगा, नक्की कमेंटमध्ये टाईप करा. तर मित्रांनो, पहिला संकेत असा आहे की आपल्या घरी पाहुणे तर येतच असतात, पण अचानक ह्या सप्ताहामध्ये जेव्हा तुम्ही पारायण करत असता, ह्या सप्ताहामध्ये अचानक कधी न येणारा, म्हणजे तो पाहुणा तुमच्याकडे कधीच येत नाही आणि अचानक तो जर आला आपल्या घरी, तर हा मोठा संकेत आहे की आपली सेवा स्वामींपर्यंत पोहोचली आहे. त्याला न खाता पिता कधीही त्याला बाहेर पाठवू नका. त्यांना खायला प्यायला घाला, त्यांना पाणी द्या, त्यांना काहीही खायला द्या. म्हणजे ते जे खातात ते आपल्या स्वामींनी ग्रहण केल्यासारखं असतं. तसंच मित्रांनो, दुसरा संकेत आहे फूल पडणं, जे कालचं माझ्या बाबतीत झालं. तुम्ही स्वामींची सेवा करता, पारायण करता, स्वामींना कोणत्याही दत्त महाराजांना कोणत्याही देवाला फूल अर्पण करता आणि ठराविक वेळेनंतर तुमची विधी चालू आहे किंवा विधी संपल्यानंतर ठराविक दिवसभराच्या काळामध्ये ते जर फूल अचानक जर पडलं तर हा एक मोठा संकेत असतो की तुमची सेवा देवानं मान्य करून घेतली आहे. तसंच मित्रांनो, तिसरा संकेत म्हणजे सकाळी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर जाग येते आपल्याला. ह्या सप्ताहामध्ये, एरवी नाही पण ह्या सप्ताहामध्ये आपल्याला अचानक 4:30-5 असं या दरम्यान जाग येत असेल, अचानक आपण उठून बसत असाल तर हा एक मोठा संकेत आहे. युनिव्हर्स म्हणजेच ब्रह्ममुहूर्त म्हणजे आपलं जे ब्रह्मांड आहे ते तुम्हाला संकेत देत आहे की बाळा उठ, तुझी भक्ती स्वामींपर्यंत पोहोचली आहे, तू काही जी सेवा करतेस ती स्वामींपर्यंत पोहोचली आहे. हा ब्रह्ममुहूर्तामध्ये उठून तुम्ही हात स्वच्छ धुवून, पाय स्वच्छ धुवून तुम्ही देवापुढे बसून स्वामींचं तारक मंत्र म्हणू शकता, नामस्मरण करू शकता. हा ब्रह्ममुहूर्ताचा काळ खूप महत्वाचा असतो. तसेच मित्रांनो, आपण जे देवाला फुलं अर्पण करतो ती फुलं दिवसभरात संध्याकाळपर्यंत तशीच टवटवीत राहत असतील, अशी फुललेली दिसत असतील तर हा पण मोठा संकेत असतो की तुमची भक्ती, तुमची सेवा देवानं मान्य करून घेतली आहे. तसेच अजून एक संकेत असा आहे की आपल्याला एरवी असं आपण एकटं घरात असताना आपल्याला खूप उदास वाटतं, एकटं एकटं वाटतं की अरे कोणच नाही आपल्याशी, नाही का, आपण खूप असं एकटंच राहतो किंवा उदास वाटतं, मन कुठल्या गोष्टीला तयार होत नाही, काय करावंसं वाटत नाही, काय वाचावंसं वाटत नाही, मोबाईल पाहावंसं वाटत नाही, टीव्ही पाहावंशी वाटत नाही, काय खावं पिवावंसं वाटत नाही, असं इच्छा होत असताना ह्या सप्ताहामध्ये अशी आपली परिस्थिती जर असेल आणि ह्या सप्ताहामध्ये आपल्याला असं काहीच वाटत नसेल, खूप प्रसन्न वाटत असेल, खूप पॉझिटिव्ह व्हाईब्स आपल्या आजूबाजूला फिरत असतील तर हा एक मोठा संकेत असतो की तुमची सेवा, तुम्ही जी पारायण करता, तुम्ही जे स्वामींची सेवा करता ती स्वामींना मान्य आहे, स्वामींपर्यंत ती सेवा पोहोचली आहे. तसेच मित्रांनो, दारात कुत्रं येणं, दारात काळी गाय येणं, कोणत्याही कलरची गाय येणं, अचानक जर तुमच्या घरात सकाळी सकाळी गाय आली, कुत्रा आला तर त्यांना न खाता, न चपाती देता पाठवायचं नाही, त्यांना खायला घालायचं. चपाती काही तुमच्या घरात असेल ते कुत्र्याला, गायीला, पक्ष्यांना काही असेल ते खायला द्यायचं. तसेच मित्रांनो, ह्या सप्ताहामध्ये किंवा ह्या सेवेमध्ये चालू असताना तुम्हाला रस्त्यावर एखादी बाई झाडू मारताना वगैरे दिसली तर तो एक मोठा संकेत असतो की तुमची सेवा महालक्ष्मी मातेला पोहोचली आहे. झाडू मारणारी बाई दिसणं हे पण खूप मोठं सौभाग्य असतं. लगेच ते दिसता क्षणी तिथे आपण एक नमस्कार नक्की द्यायचा, आपल्या देवीला नमस्कार दिल्यासारखा तो होता. तो एक मोठा संकेत असतो की आपली सेवा देवाने मान्य करून घेतली आहे. तसेच मित्रांनो, दिव्यात फूल तयार होणं हे प्रत्येकाच्या दिव्यामध्ये फूल तयार होतं, हा पण खूप मोठा संकेत असतो हा, की म्हणजे काही लोकांच्या दिव्यामध्ये ते फूल तयार होत नाही, पण बऱ्याच लोकांच्या जे दिव्यामध्ये फूल तयार होतं, वेगवेगळे आकार तयार होतात. जास्वंदाचं फूल होतं, गुलाबाचं फूल किंवा स्वामींचा आकार तयार होतो, कुठल्याही देवाचा आकार तयार होतो. हे पण खूप मोठा संकेत असतो की तुमची सेवा देवापर्यंत पोहोचली आहे, देवानं ती मान्य करून, स्वामी देवांनी ती मान्य करून घेतली आहे. तसेच मित्रांनो, लहान मूल घरात येणं, सकाळी जर आपली पूजा चालू असताना एखादं लहान मूल, निरागस मूल घरात आलं तर ते रागराग न करता, न चिडता, माझी पूजा चालू आहे बाबा, हा कशाला आला, ही कशाला आली, असं न चिडता तिला काहीतरी खाऊ द्या, तिला काहीतरी गोड पदार्थ खायला द्या. म्हणजे हे एक मोठा संकेत असतो की देव कुठल्याही निरागस मुलाच्या रूपात येऊन तुमची सेवा म्हणजे तुमचं प्रसाद ते देवाने ग्रहण केला आहे असं त्याचा मोठा संकेत असतो. त्यांना रागवायचं नाही, ओरडायचं नाही, त्यांना त्यांच्या मुखात काहीतरी गोड पदार्थ द्यायचा, त्यांना काहीतरी म्हणजे त्यांनी हसलं पाहिजे असं काहीतरी करायचं. तसेच मित्रांनो, तुम्ही तुमची पूजा चालू असताना तुम्ही धूप लावता, अगरबत्ती लावता, म्हणजे सगळं असा धूर धूर होतो, पण त्या धूप अगरबत्तीच्या धुरामध्ये तुम्हाला असे वेगवेगळे चिन्ह दिसत असेल, अशी देवी चिन्ह दिसत असेल, ओम दिसत असेल किंवा पाऊल दिसत असेल किंवा कुठलीही आकृती दिसत असेल, दैवी चिन्ह असतात ती चिन्ह, शंख दिसत असेल, असे स्वस्तिक दिसत असेल, असे जर आकार तुम्हाला त्या धुरामध्ये जर दिसले तर हा एक खूप मोठा संकेत असतो की तुमची सेवा देवानं, ज्याही देवाची तुम्ही सेवा करता, स्वामी महाराजांची करू, श्री महालक्ष्मी देवीची करू, कोणाची करू, तिथपर्यंत पोहोचलेली आहे. असे बरेच काय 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 संकेत असतात की ते संकेत तुम्हाला जर दिसले तर तुमची सेवा नक्की स्वामींनी मंजूर केली आहे. प्रत्येकाला असं वाटतं की ताई मी एवढी सेवा करते, मी इतकं पारायण करते, हे करते, पण मला असं काही सविशेष संकेत स्वामींनी दिला नाही, असं काहीतरी मला स्वामींनी अनुभव दिला नाही. ते आपले भोग असतात मित्रांनो. जोपर्यंत आपले वाईट भोग असतात ना ते संपेपर्यंत स्वामी आपल्याला दृष्टांत देणार नाहीत, स्वामी आपल्याला संकेत देणार नाहीत. पण तुम्ही तुमची सेवा चालूच ठेवायची, जेणेकरून तुमच्या त्या सेवा चालू असताना तुमचे ते वाईट कर्माचे भोग हळूहळू कमी होतील. आणि असा एक दिवस नक्की येणार की स्वामी इतकं छान संकेत देणार की तुमचं आयुष्य संपूर्ण बदलून गेलं म्हणून समजा, तुमचं म्हणजे पूर्ण लाईफ चेंज करणार. स्वामींची सेवा वाया जात नाही. काही लोक म्हणतात काय स्वामी स्वामी करतात, काय स्वामी वेड लागले स्वामींचं, दुसरा काय देव नाही का? परवाच न्यूजपेपरमध्ये मी पाहिलं ते कांचनताईंच्या इथं जी उदी सापडली त्याच्यावर पण बराच आक्षेप घेतला गेला, अंधश्रद्धा निर्मूलनवाल्यांनी त्याच्यावर केस केली, बरंच काय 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 झालं. तर मित्रांनो, जे आहे ते स्वामींना माहिती आहे. तिथे उदी आली किंवा नाही आली, ते खरं बोलतात ताई की खोटं बोलतात हे सगळं स्वामींना माहित आहे. त्या त्या पद्धतीने जर ती उदी खरोखर असेल स्वामींची तर स्वामी ते केस निवारण करणार एवढं नक्की आहे. म्हणजे तिच्यावर जे त्या ताईवर जो डाग लागलाय तो पुसण्याची ताकद स्वामींमध्ये आहे. आणि ते जर खोटेपणाचा प्रकार जर असेल तर त्याची शिक्षा पण ताईंना स्वामी देणार असं पण असतं. जे म्हणजे स्वामींच्या बाबतीत फसवणूक करू नका, असे व्हिडिओ टाकू नका. आणि जर ते खरं असेल तर तुम्ही घाबरू नका, स्वामी त्यातनं तुम्हाला बाहेर काढणार. ज्यांनी पण आक्षेप घेतला आहे त्यांचं काय शिक्षा द्यायची ते सगळं स्वामी ठरवणार, त्याच्यासाठी तुम्ही घाबरायचं नाही. पण हा, काही लोक जे चुकीचं करतात ते चुकीचं स्वामींच्या बाबतीत अफवा पसरू नका, स्वामींचं नाव याच्यातनं बदनाम करू नका की जेणेकरून लोकांनी स्वामींना थोतांत काही असं बोललं पाहिजेत की आंध्र श्रद्धाळू देवे किंवा ह्या देवाचं करतात काय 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 सांगतात, असं स्वामींना बोट कुणी लावलं नाही पाहिजे. अशा बाबतीत स्वामींचं तेवढं तुम्ही एक पाळा. बाकी तुमचं जर खरं असेल ना तर स्वामी तुम्हाला त्यातनं नक्की बाहेर काढणार. कोणी किती पण आक्षेप येऊ दे, तुम्ही त्यातनं बाहेर नक्की पडणार. तर मित्रांनो, असे देव आहे ना स्वामी, खरंच म्हणजे माझा स्वतःचे इतके बेकार अनुभव आहेत ना, म्हणजे इतक्या वाईट संकटातनं मी स्वामींनी मला बाहेर काढले ना, प्रत्येक गोष्टीतनं स्वामींनी मला बाहेर काढले. त्यामुळं मी कोणालाच घाबरू शकत नाही. मी कोणी जर मला आलं ना सांगायला तू का स्वामी स्वामी करते का स्वामींचं, मी त्यांना सांगू शकते की मी स्वामींचं का करते, कारण अशी उदाहरणं माझ्या आयुष्यात घडलेली आहेत. त्यामुळे मित्रांनो, स्वामी सेवेतनं बाहेर पडू नका, मागे पडू नका. अनुभव मिळू न मिळू पण स्वामी सेवेतनं मागं येऊ नका, नक्की तुम्हाला अनुभव मिळणार. कर्मफळ तुमचं वाईट कर्माची फळं कमी झाली की चांगल्या कर्माची फळं स्वामी नक्की देणार. मित्रांनो, तर ह्या सप्ताहामध्ये असे संकेत मिळाले तर तुम्ही समजून जा की तुमची सेवा स्वामींपर्यंत पोहोचली आहे. स्वामी महाराज तुमच्या घरात येऊन गेले आहेत, याचा वेगळा संकेत मिळण्याची गरज नाही. त्यामुळे उदास न होता स्वामी सेवा चालू ठेवा आणि स्वामी सेवेतनं मागं हटू नका. नामस्मरण करा, स्वामींच्या नावाचं नामस्मरण करा. बघा स्वामी तुमच्या आयुष्याचं कल्याण करतात. इतक्या कलियुगामध्ये, वाईट कलियुगामध्ये तुम्हाला ते नक्की तारणार. असे आपले ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरु सच्चिदानंद अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त.